महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमान पदाखाली विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानं आणि ठाणे महापालिकेच्या सहकार्यानं मानाची 72वी पुरुष श्रीकृष्ण करंडक आणि महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा 2025 ठाण्यात 19 मार्चपासून सुरू होणार आहे. कॅडबरी जंक्शन येथील JK chemical कंपनीच्या आवारात मातीच्या 6 क्रीडांगणावर बुधवारी 23 मार्चपर्यंत दररोज सायंकाळी कबड्डीचा थरार अनुभवता येणार आहे. या स्पर्धेतील अव्वल खेळाडूंची राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघातून निवड केली जाणार असल्याची माहिती विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि भाजपचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते बुधवारी या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. यावेळी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, महापालिका आयुक्त सौरभ राव उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अजित पवार भेट देऊन खेळाडूंना प्रोत्साहन देणार आहेत. ठाणे महापालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला संजय वाघोले यांच्याबरोबर ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक कृष्णा पाटील, सचिव मालोजी भोसले यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मीनल पालांडे, भाजप नौपाडा मंडल महिला मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघोले आदीही उपस्थित होते. ठाण्यात होणाऱ्या या स्पर्धेचं बोधचिन्ह बिबट्या ठेवण्यात आले. तर या स्पर्धेची टॅगलाईन श्वास कबड्डी, ध्यास कबड्डी, आपली माती आपला खेळ, खेळ कबड्डी, खेळू कबड्डी अभिमानानं अशी असणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पुरुष आणि महिला गटातून प्रत्येकी 31 असे 62 संघ सहभागी होणार आहेत. या संघातील गुणवंत खेळाडूंची राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेसाठी राज्याच्या संघातून निवड केली जाणार आहे. त्यामुळे या स्पर्धेबाबत औत्सुक्य आहे. यापूर्वी 2014 मध्ये ठाण्यात राज्य कबड्डी अजिंक्यपद स्पर्धा झाली होती. या स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला होता. आता 11 वर्षानंतर पुन्हा एकदा ठाणेकरांना कबड्डीचा थरार अनुभवता येणार आहे. या स्पर्धेला आवर्जून ठाणेकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक संजय वाघोले यांनी केले. या स्पर्धेला छत्रपती पुरस्कार विजेते 24 आणि अर्जुन पुरस्कार विजेते 50 खेळाडूही भेट देतील. त्यामुळे नवोदित कबड्डीपटूंना प्रेरणा मिळू शकेल. या स्पर्धेत एकूण 868 पुरुष आणि महिला खेळाडू सहभागी होणार असून या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं 75 सामना अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य कबड्डी असोसिएशनच्या तांत्रिक समितीच्या आधिपत्याखाली छाननी समितीच्या सहकार्यानं हा सामना अधिकारी आपली भूमिका बजावतील.
पुरुष आणि महिला गटासाठी छत्रपती पुरस्कार खेळाडू व संघटक निवड समिती सदस्य म्हणून राज्य संघटनेच्या वतीनं नियुक्त करण्यात आले. या स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 20-20 खेळाडूंची निवड राष्ट्रीय स्पर्धेच्या सराव शिबिरासाठी केली जाणार असून या खेळाडूंमधून सरावानंतर अंतिम 12-12 खेळाडूंचे पुरुष आणि महिला गटांचे संघ निवडले जाणार आहेत.
संघ आहेत आणि महानगरपालिकेचा कशा प्रकारे यामध्ये रोल आहे?
ठाण्यामध्ये दिनांक 19 मार्च ते 23 मार्च या दरम्यान मुख्यमंत्री कबड्डी चषक आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धेमध्ये 62 संघ हे सहभागी होणार आहेत. महानगरपालिका विविध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा या शहरामध्ये घेत असते. या क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा महानगरपालिका खेळाडूंची राहण्याची व्यवस्था असेल, ग्राउंडवरती ज्या भौतिक सुविधा द्यायच्या असतात, पाणी असेल, स्वच्छता असेल, शौचालय असेल, पाहुण्यांची व्यवस्था असेल, अशा विविध काम प्रकारची मदत ही महानगरपालिकेमार्फत या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे.
सर, महापालिका क्षेत्रातील क्रीडाप्रेमींना काय आव्हान करेल?
ही फार मोठी स्पर्धा निवड चाचणी या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. आपल्या शहरामध्ये अनेक क्रीडाप्रेमी नागरिक आहेत. मी ठाणे शहरातील सर्व कबड्डीप्रेमी नागरिकांना आवाहन करतो, त्यांनी या स्पर्धेमध्ये उपस्थिती दाखवून या स्पर्धेचा आनंद घ्यावा.